कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि करा एक ब्रेकिंग हाती येते गटाच्या शिवसैनिकांनी आंदोलन करत चक्का जाम केला आहे शिवसैनिकांनी सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करत हे भाडेवाड तात्काळ मागे घेण्याची मागणी केली आहे पनवेलमधील एस टी डेपो मोठ्या संख्येने जमलेल्या शिवसैनिकांनी भाडेवाडीच्या निर्णयाचा निषेध व्यक्त केला आहे आंदोलनामुळे वाहतूक कोंडी झाली असून नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे चक्काजाम हटवण्यासाठी पोलिसांनी हस्तक्षेप केला आणि काही आंदोलनकर्त्यांना ताब्यात देखील घेतला आहे मात्र शिवसैनिक आपल्या मागण्यांवरती ठाम आहेत जर सरकारने भाडेवाढ रद्द केली नाही तर हे आंदोलन अधिक तीव्र केले जाईल असा इशारा देखील शिवसैनिकांनी दिला आहे जनतेवरती अन्याय खपून घेतला जाणार नाही असा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे एस टी भाडेवार रद्द करण्याबाबत सरकार काय निर्णय घेते याकडे आता सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे ज्या सरकारने इलेक्शन पूर्वी एस टी महामंडळ हे प्रॉफिटमध्ये चालत आहे असं सांगितलं होतं ते सरकार इलेक्शन झाल्यानंतर एस टी महामंडळ तोट्यामध्ये आहे हे सांगत आहे कुठेतरी खूप मोठ्या याच्यामध्ये वाद आहे कारण की ही वाढ झालीच कशी काय जेव्हा तुमचं महामंडळ म्हणतंय की आमच्या एस टी प्रॉफिटमध्ये आहे तर आता तुम्ही कसं काय भाडेवाढ केली आहे फक्त ते इश्यू स्टँड होतो तुमचा का आधी महिलांना तुम्ही अर्ध तिकीट दिलं होतं आता तुम्ही लगेच महिलांचं पण अर्ध तिकीट काढून घेतलेलं आहे कुठेतरी पॉलिटिकल स्टँड तुमचा चालू आहे आणि मान्य नाहीये तर तुम्ही असं करणार असाल आज आस गव्हर्नमेंट आज बघतोय आपण तर आज जीएसटी मुळे खूप महागाई वाढलेली आहे प्रत्येक गोष्टीमध्ये महागाई आहे तुम्ही तुमच्या रोजच्या जीवनाच्या गोष्टीमध्ये तुमची महागाई वाढलेली आहे पगार तेवढंच आहे लोकांचा पगार वाढलेला नाही कर्मचाऱ्यांचा पगार वाढलेला नाही अशा वेळेला लोकांनी पैसे आणायचे कुठून तर ह्याला आम्ही विरोध आहे सरकारने त्यांचा निर्णय मागे घ्यावा